अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टीच्या वतीने वैजनाथ देशमुख,चंचल सिंगजी जेट,सचिन वाघमारे यांचा वाढदिवस संपन्न. सहा जानेवारी रोजी भारतीय जनता पार्टीचे मंडळ उपाध्यक्ष सचिन रावका आयोजित महानगर उपाध्यक्ष वैजनाथ देशमुख, महानगर सचिव चंचल सिंगजी जट, सचिन वाघमारे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सचिन रावका, संतोषजी वर्मा, देविदास भाऊ राठोड, वैजनाथ देशमुख, चंचल सिंगजी जट, सचिन वाघमारे, नीरज सिंह चव्हाण, नरेंद्र सिंह बैस, ललिताताई डेरनारे, सुनंदा फड, भुजंग पाटील मोरे, राजन जोजारे, चंद्रकांत बंडेवार, नवनाथ कांबळेसह भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते व सिडको परिसरातील बरेच पत्रकार बांधव उपस्थित होते. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी वैजनाथ भाऊ देशमुख तसेच दुसरं कोणाचं चंचल सिंग जट यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्त आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. भाऊ, काय सांगणार आपण?
भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष हिंदुत्वाचा विचार सामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी ज्याने केलं ते कट्टर हिंदुत्ववादी माझे सहकारी मित्र वैजनाथ देशमुख, दुसरे आमचे सहकारी सरदार चंचल सिंग जट आणि सचिन वाघमारे या तिघांचाही वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना भारतीय जनता पार्टी प्रदेशच्या वतीने शुभेच्छा देतो. खासदार प्रताप पाटील चिखलीकर, महानगरचे अध्यक्ष दिलीप कनकुर्ते, ग्रामीणचे अध्यक्ष संतोकराव हंबर्डे यांच्या वतीने सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी आमच्या सी एम न्यूज परिवाराकडून देखील लक्ष लक्ष शुभेच्छा. धन्यवाद.